सांग वादाडी ते माझं सांग वाजाऊ राऊ अडकी बाई वणी तुझं गाऊ तुझं गा ೂ ತುಜ ತು ಜಗ ಸದಾಡಿ ಸಾಗ ವ್ಯಾನ್ ವಕೆ ಮತ ನಾಯಕಿ ಬಾಡಲಿ ರಾತ್ರಿ ರಾ બંધાવડૂ દેલી રાત નાઇકી બાઈ જાડું દેલી રાત દી રાત

ला जडवरी रेडी साखर होत माझी कि बाई मुशेच उठईना उठईना मुशाची उठईना हवा पाटीची वईना न माझी शिवाई उष्याची उठ ना उठ ना उठ जीवाला झडा वारी असं शिवपाशी माती की बाई तावे डोळं खुशी डोळ खुशी जो मात बंधू माझ आती तेल ढोळं खुशी माती की बाई तावे ढोळं खुशी डोळ खुशी डोळ की बाई कर सही कसाल नहीं कस उल नहीं ग कस की बाई ख नहीं कस नहीं कस के गायली देते मी दे बाई के या पुण्या राणी पुण्यारा